वहिनींनी यापूर्वी एन्व्हायरमेंटल फोरमच्या माध्यमातून उत्तम पद्धतीचं काम केलं होतं. काठेवाडी आदर्श गाव करण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी रात्रंदिवस मेहनत घेतली होती आणि टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून हजारो महिलांना रोजगार देण्याचं काम त्या ठिकाणी सुनेत्रा वहिनींनी केलेलं होतं. आता लोकसभेच्या निवडणुका सुनेत्रा वहिनी त्या ठिकाणी लढल्या होत्या. सुनेत्रा वहिनी त्या निवडणुकीमध्ये सर्वच कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं, रात्रीचा दिवस त्या ठिकाणी केला. उमेदवारी उशिरा डिक्लेअर झाली, सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचता आलं नाही. विरोधकांनी विरोधकांनी त्या ठिकाणी काही चुकीची नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सेट केली. त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं की त्या ठिकाणी चारसो पार झाल्याच्या नंतर संविधान बदलणार आहे, अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सेट करण्याचा प्रयत्न केला. थोडासा मुस्लिम बांधवांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि शेतमालाचे बाजारभाव असतील, महागाई असेल किंवा सहानुभूती असेल, वेगवेगळ्या पद्धतीनं खरं तर सगळं प्रचंड विरोधामध्ये त्या ठिकाणी लाट असताना, काही अंडरकरंट त्या ठिकाणी असताना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे नरेटिव्ह सेट केले जात असताना कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस करून पुरंदरमधून जवळजवळ एक्क्याण्णव हजार मतं त्या ठिकाणी दिली आणि बारामती नंतरची खडकवासला सोडला तर दोन नंबरचं मतदान पुरंदर हवेलीमधून त्या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी महायुतीच्या रात्रंदिवस काम करून त्या ठिकाणी दिलं. याच्याबद्दल मनात समाधान वाटतं. राजकारण म्हटलं की यश असतं, अपयश असतं, कोणतरी जिंकतं, कोणतरी हारतं. जिंकलेल्या माणसाचं आपण कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे आणि हारल्यानंतर आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि लोकांनी जो जनमताचा कौल दिलाय त्या जनमताच्या कौलाचा आदर करून पुन्हा त्या ठिकाणी लोकांसाठी जी आश्वासनं दिलीत त्या आश्वासनं पूर्ण करण्यासाठी लोकांच्या पर्यंत जाणं, शासनाकडनं ते आश्वासनं पूर्ण करून घेणं आणि पुन्हा पक्ष संघटना बांधून पक्ष बळकट करून पुन्हा येणाऱ्या सगळ्या प्रकारच्या निवडणुकीला सामोरं जात असताना तयारीत राहणं हे काम लोकशाही प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी करायचं असतं. आणि लोकशाहीचं सगळ्यात मोठं सौंदर्य आहे, कुणीतरी जिंकल्यानंतर आणि कुणीतरी हारल्यानंतर त्या ठिकाणी मनाला हारल्यानंतर वाईट वाटतं, जिंकल्यानंतर आनंद वाटतो, तर तो काही काळ त्या ठिकाणी लागतो. त्यानंतर मात्र पुन्हा लोकांची सेवा करून लोकांचा विकास करणं यालाच खरं तर लोकशाही म्हणतात. आणि मला लोकशाहीने दिलेला कौल आम्हाला सगळ्यांनाच त्या ठिकाणी मान्य आहे. मात्र तुम्ही आता जो सांगितलं त्या पद्धतीने राज्यसभेमध्ये सुनेत्रा वहिनींना त्या ठिकाणी खासदार म्हणून संधी मिळाली, हा पुणे जिल्ह्याचा गौरव आहे, हा बारामती लोकसभा मतदारसंघाचा गौरव आहे. आणि कुठल्याही एखाद्या चांगल्या प्रकारचं पद ज्यावेळेस मिळतं, केंद्रामध्ये एखादा त्या ठिकाणी खासदार म्हणून जातो, खासदार निधी त्या ठिकाणी वाट्याला येईल. आणि सर्वात महत्वाचं, कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस काम केलेलं होतं, त्याच्यामध्ये अपयश आलं, थोडंसं कार्यकर्त्यांच्या मनामध्ये मळब आलं होतं, थोडंसं नैराश्य काही प्रमाणात त्या ठिकाणी आलं होतं, ते नैराश्य दूर करण्यासाठी मदत होईल आणि पक्ष संघटना बळकट करण्यासाठी, महायुती बळकट करण्यासाठी सुनेत्रा वहिनींचं राज्यसभेची उमेदवारी त्या ठिकाणी नक्कीच उपयोगी त्या ठिकाणी ठरणार आहे. आणि केंद्र लेवलचे जे काही अनेक वेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट, स्कीम्स, योजना असतात त्या पूर्ण करण्यासाठी त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करू. आम्हाला आनंद वाटतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सुनेत्रा वहिनींना त्या ठिकाणी राज्यसभेचं खासदार म्हणून काम करण्याची संधी दिली, त्याचा बारामती लोकसभा मतदारसंघाला निश्चितच उपयोग होईल.
सर, निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जानाई क्षेत्र असेल किंवा पुरंदर उपसा असेल या संदर्भात एक शब्द दिला होता आणि ते क्षेत्र जास्तीत जास्त ओलिताखाली आणण्यासाठी प्रयत्न केला जाणार असं सांगितलं होतं. कालच अ, जे- जिल्हाधिकारी कार्यालय इथे एक मिटिंग झाली, त्याचा पाठपुरावा झाला आणि साडेचारशे कोटी निधी देण्याचं देखील मंजूर करण्यात आलेले आहे. एकंदरीत पुरंदर तालुक्याला पुरंदर उपसा असेल किंवा नाझरे अ, धरणावरील जे बंधारे असतील धरणावरील कितपत फायदा होणार आहे, कशा पद्धतीने आपण स्वागत करणार?
आपणा सर्वांना माहिती आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये त्यांचा हात कुणी त्या ठिकाणी धरू शकत नाही आणि विकासाचा अजेंडा घेऊन त्यांनी आयुष्यभर त्या ठिकाणी काम केलं. काही वेगळ्या प्रकारचा धर्म असेल, जात असेल, अशा प्रकारचं कधीही ते विचार करत नाहीत. सामान्य जनतेला, गरिबांना, शेतकऱ्यांना, तरुणांना, विद्यार्थ्यांना, महिलांना, या सगळ्यांना किंवा अंगणवाडीच्या सेविका असतील, आशा वर्कर असतील, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे निर्णय घेतले. तुम्ही आता कालच पाहिलं की त्या ठिकाणी दादांनी विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये जी मिटिंग घेतली, त्या मिटिंगमध्ये जो शब्द त्यांनी लोकसभा निवडणूक लढवत असताना जनतेला त्या ठिकाणी दिला होता की पुरंदर उपसा योजना त्या ठिकाणी सुरळीत करेन आणि जनाई शिरसाई योजना सुद्धा त्या ठिकाणी सुरळीत करेन. त्या पद्धतीने बंद पाईपलाईनद्वारे त्या ठिकाणी पुढच्या पुढं पाणी त्यापर्यंत पोहोचवायचं आणि बंद पाईपलाईनमधून पाणी दिल्याच्या नंतर जे पाणी त्या ठिकाणी शिल्लक राहणार आहे त्या शिल्लक पाण्यामधून जादाचं क्षेत्र शेतकऱ्यांचं कशा प्रकारे ओलिताखाली आणता येईल याच्याबद्दलचा ते प्रयत्न त्या त्या ठिकाणी करणार आहेत. म्हणजे दिलेला शब्द पाळणारा, शब्दाला पक्का असणारा आणि जो वादा केला जातो तो वादा निभावणारी एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे अजितदादा. आपण पाहिलं की पराभव झाला, काही मत मतानं त्या ठिकाणी पराभव झाल्यानंतर सुद्धा खचून न जाता लगेच मिटिंग घेऊन त्या ठिकाणी विकासाची भूमिका घेऊन दादा त्या ठिकाणी पुढे चाललेत. आम्हाला त्या ठिकाणी समाधान आहे. आता साडेचारशे कोटी रुपयाचा प्रस्ताव त्या ठिकाणी शासनाला सादर करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना मिटिंग घेऊन दादांनी त्या ठिकाणी दिलेत. त्याबद्दल फार समाधान वाटतं आणि म्हणूनच दादांच्या नेतृत्वाचा चाहता असणारा फार मोठा वर्ग या संपूर्ण महाराष्ट्रात आहे, पुणे जिल्ह्यात आहे, बारामती लोकसभा मतदारसंघात आहे आणि पुरंदरमध्ये आहे. ठीक आहे, यश अपयश येतं ते आपण मान्य करावं लागतं, तिथून पुढे जावं लागतं. एवढ्यावरच आपण थांबणार नाही. तर गुंजवणीचा जो प्रकल्प आहे की जो पुरंदर तालुक्याच्या दृष्टिकोनातून अतिशय वरदायिनी अशा प्रकारचा जो प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाच्या संदर्भात सुद्धा दादांनी त्या ठिकाणी पालखी तळावरती जो काही शब्द दिला होता त्यात यश अपयश याचा विचार न करता आम्ही सगळेजण दादांना त्या ठिकाणी भेटून सांगितलं की दादा, राज्यसभेचे खासदार आपण त्या ठिकाणी दिले जरी असले तरी सुद्धा लोकांना पुरंदरच्या जनतेच्या दृष्टिकोनातून गुंजवणीचं पाणी जास्तीत जास्त लवकर आणण्यासाठी येणाऱ्या या बजेटच्या अधिवेशनामध्ये गुंजवणीसाठी आपण निधीची तरतूद करावी आणि गुंजवणीचं पाणी पुरंदरच्या शिवारामध्ये खेळावं आणि पुरंदरचा शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावा, बळीराजा समाधानी व्हावा यासाठी आपण त्या ठिकाणी पैसे टाकावेत अशा प्रकारची मागणी आम्ही दादांच्याकडे केली आहे. लगेचच आम्ही पुढच्याच आठवड्यामध्ये शिष्टमंडळ घेऊन दादांना भेटणार आहेत. मला विश्वास आहे की दादा फडणवीस साहेबांच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्यानं महायुतीच्या माध्यमातून गुंजवणीचं पाणी पुरंदरच्या शिवारामध्ये खेळवल्याशिवाय राहणार नाहीत याच्याबद्दलचा विश्वास आहे. कालची मिटिंग त्याचं द्योतक आहे.
सर, गुंजवणीचं पाणी जे येणारे पुरंदर तालुका पूर्णतः त्यामुळे बागायत होणार आहे. एकंदरीत शिष्टमंडळ गेल्यानंतर आपण दादांना लवकरात लवकर हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी कशा पद्धतीने एक रोडमॅप आहे, कशा पद्धतीने सांगू शकतो?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गुंजवणीच्या संदर्भातलं जे गुंजवणीचं पाणी जर पुरंदरला आलं तर आपण पाहतो की अगदी माहूर पासून माहूर असेल, परिंच असेल, बाल्ला असेल, राख असेल, त्याचप्रमाणे काही पाणी त्या ठिकाणी जे आपण बंद पाईपलाईन पाणी आल्यानंतर जे काही पाणी शिल्लक राहणार आहे, बाष्पीभवनामुळे जे वायाला पाणी जाणार आहे ते पाणी पर्क्युलेशन मधून जे जाणार आहे ते पाणी वाचणार आहे. आणि पुरंदरच्या राहिलेल्या भागामध्ये सुद्धा कशा प्रकारे पुरंदरचा जास्तीत जास्त भाग सुजलाम सुफलाम करता येईल याच्याबद्दलचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी दादांच्या माध्यमातून करणार आहे. हे करत असताना पुरंदरच्या गुंजवणीच्या याच्यामध्ये जे पूर्वीची गाव आहेत त्या सर्वांना पाणी मिळावं आणि राहिलेलं पाणी पुरंदरच्या इतर भागामध्ये त्या ठिकाणी मिळालं पाहिजे आणि पुरंदर जास्तीत जास्त इरिगेटेड कसा होईल याच्याबद्दलचा प्रयत्न आपण दादांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून करणार आहे. पुरंदर उपसा इथं आली म्हणून इथला शेतकरी आज सुखी झाला. ज्या ठिकाणी टँकर पावसाळ्यात असायचे तिथं आज बंगले आहेत, तिथं आज गाड्या आहेत, तिथं आज ऊस आहे, तिथं आज फळबाग आहेत. हा बदल आहे, हे परिवर्तन आहे. पन्नास हजार टन असणारा ऊस ज्यावेळेस पाच लाख टनावर जातो याचा अर्थ त्या ठिकाणी शिवारात पाणी खेळल्यामुळेच हे यश मिळालं. की जनाई शिरसाईमुळे आपण पाहिलं की खालचं रिसा असेल, पिसा असेल, राजुरी असेल, पांडेश्वर असेल, नायगाव असेल, ही गावं ओलिताखाली आली. पुरंदर उपसामुळे सुद्धा करेचा जो उत्तरेचा भाग आहे दिव्यापर्यंत तोही त्या ठिकाणी ओलिताखाली आला. आता या ठिकाणी करेच्या दक्षिण भाग असेल, त्याचप्रमाणे माहूर पासून ते राखेपर्यंतचा वाल्ला परिंच वगैरे हा सगळा भाग त्या ठिकाणी ओलिताखाली यावा आणि पुरंदरच्या एकूण एक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्तम पद्धतीनं शेती करण्यासाठी पाणी मिळावं. बुद्धिमान शेतकरी आहे, कष्टाळू शेतकरी आहे, पाण्याची कमी आहे ते दूर करण्याचं काम त्या ठिकाणी नक्कीच अजितदादा त्या ठिकाणी करतील याबद्दल मनामध्ये विश्वास आहे आणि खात्री सुद्धा आहे.
वाल्याच्या भागामध्ये मध्ये गुंजवणीची पाईपलाईन आरोग्य तुम्ही आता कसा मार्ग काढलाय का काढणार आहे?
त्या गुंजवणीच्या संदर्भातलं त्या ठिकाणी वाल्याच्या परिसरामधल्या लोकांची मागणी होती की गुंजवणीचं जे बंद नळातून पाणी त्या ठिकाणी जाणार आहे ते जे खाल्ल्या बाजूने दक्षिण बाजूने जाणार होते, मांडकी वगैरे त्या भागातून मांडकी आणि वाल्याच्या मधून जाणार होतं, तर तिथल्या कार्यकर्त्यांचं आणि तिथल्या शेतकऱ्यांचं अशा प्रकारचं म्हणणं आहे, पाणी त्या ठिकाणी जाताना खालून वरती पाणी आणण्यापेक्षा डोंगराच्या बाजूने जर पाईपलाईन त्या ठिकाणी गेली तर ग्रॅव्हिटीने पाणी त्या ठिकाणी खाली जाईल. उद्या जर पाईपलाईन बंद झाली, काय अदुरुस्त झाली, काय अडचणी निर्माण झाल्या तरी गुंजवणीचं जे पाणी येणार आहे ते पाणी जरी ओढ्यामध्ये सोडलं म्हणजे सगळ्या बाजूला पिंगुरीचा ओढा असेल, दौंडजकडनं जाणारा ओढा असेल, राखेचा ओढा असेल, हे ओढ्यांना किंवा त्या बेसिनमध्ये जरी पाणी पाणलोट क्षेत्रामध्ये सोडलं तर सगळे बंधारे त्या ठिकाणी फुल होतील आणि त्या शेतकऱ्यांच्या शिवारामध्ये पाणी खेळेल. त्यांचा विरोध एवढाच आहे, खालून पाईपलाईन येण्याच्या ऐवजी वरून डोंगर उतारावरून डोंगराच्या पायथ्यावरून जर त्या ठिकाणी पाईपलाईन नेली तर अतिशय उत्तम पद्धतीनं पाणी त्या ठिकाणी खाली जाईल. सगळ्या शेतकऱ्यांशी चर्चा करून, शेतकऱ्यांशी बोलून त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न चर्चेतून सोडवता येईल, बैठकीतून मार्ग निघेल.
लोकसभेच्या काळात पीडीसी बँकेच्या संदर्भात जी बँकेचा गदारोळ झाला होता त्यानंतर कितपत त्यात सत्यता उघड झाली आणि त्यानंतर त्या ज्या कारवाई होती कितपत
लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये जी बातमी आली होती त्या बातमीच्या अनुषंगानं चर्चा झाली. चर्चा झाल्याच्या नंतर जे काही बँकेचे अधिकारी होते ते सहा वाजता त्या ठिकाणी निघून गेलेले होते आणि त्या संदर्भात ते आवश्यक ती सर्व माहिती बँकेचे अधिकारी त्या ठिकाणी रात्री कोणी त्या ठिकाणी नव्हते, कार्यकर्ते बँकेत त्या ठिकाणी बसले होते. त्या संदर्भातली आवश्यक ती सर्व माहिती त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या माहिती त्या अनुषंगानं आणखी जरी काही जादाची माहिती त्या ठिकाणी लागली तर सर्व माहिती त्या ठिकाणी बँक पुरवायला त्या ठिकाणी तयार आहे.
तुम्ही आता गुंजवणीच्या बाबतीमध्ये सांगितलं तर सर्व भाग सुट्टी पडेल, सगळ्यांना पाणी. आता सध्या महायुतीच्या माध्यमातून विजय शिवतारे तुमच्या सोबत आहे, परंतु सर्वात विषय गुंजवणीबाबत त्यांनी आंदोलन केलं सरकारच्या विरोधामध्ये, त्यावेळेस गोंधळ जसे जरी काम सुरू केलं तर तुमचा एकच विषय होता, आम्हाला गोंधळच्या क्षेत्रामध्ये आमचं जे शेतकऱ्यांना जे जमीन गेले ते शेतकऱ्यांच्या जमिनी परत द्या, नंतर काम करा. तुम्ही तुमचा वादा असा निर्णय त्या भागात तुम्ही स्वतः आंदोलन केली होती. मग आता मला विचारायचे, तुम्ही आता गोंधळीचं काम करणार, मग तुमच्या भूसंपादन झाले, तुम्हाला जमिनी मिळाल्या का? तुमचे ते प्रश्न आहेत वाश वाशीचे, ते प्रलंबित प्रश्न मिटले का?
तो प्रश्न असा आहे की जे क्षेत्र गुंजवणीच्या कमांडमध्ये नाही, गुंजवणीच्या लाभ क्षेत्रामध्ये जे क्षेत्र येत नाही अशा प्रकारच्या क्षेत्रावरती तुम्ही शिक्के मारण्याची गरज नाही, ही शेतकऱ्यांची भावना आहे. जिथल्या त्या ठिकाणी जे त्या ठिकाणी पाणी येणार आहे त्या ठिकाणी गुंजवणीचा स्लॅब लागलेला आहे, त्या ठिकाणी शिक्के पडलेले आहेत, त्यांच्याबद्दल शेतकऱ्यांची तक्रार शेतकऱ्यांची तक्रार आहे की जे क्षेत्र गुंजवणीच्या लाभ क्षेत्रात येत नाही, कमांडमध्ये येत नाही, ज्यांना पाण्याचा लाभ मिळणार नाही अशा प्रकारच्या क्षेत्रावरती शिक्के बसवले बसवता कामा नयेत. एक तर मग ते क्षेत्र तुम्ही लाभ क्षेत्रामध्ये घ्या, गुंजवणीचं पाणी त्यांना द्या, किंवा गुंजवणीचं पाणी देता येत नसेल तर मग आमच्या आमच्या जमिनीवरती जे शिक्के बसवले ते उठवा. एवढी शेतकऱ्यांची मागणी आहे, ती काही चुकीची नाही.
तुम्ही ती मागणी कंटिन्यू ठेवणार का आता? तुम्ही आता गोंधळ पूर्ण करायला निघाला, मग ते पूर्वीच्या मागणी पुढे आता
पूर्वीच्या मागणीचा विषयच नाही, त्याच्याबद्दल शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, शेतकऱ्यांचा त्याच्याबद्दल तक्रारी नाही, शेतकऱ्यांच्या तक्रारी याच्याबद्दल आहे. तिथं जो लढा झाला, मी आता अगोदर तुम्हाला त्या सांगितलं सांगितलं की जे खालून पाईपलाईन जाते, खालून पाईपलाईन जाण्याच्या ऐवजी ती पाईपलाईन डोंगराच्या कडेने जर गेली तर वरणी उंचावरून पाणी खाली ग्रॅव्हिटीने त्या ठिकाणी जाऊ शकतं. याच्याबद्दलच शेतकऱ्यांचा वाद आहे, बाकीच्या शेतकऱ्यांचा वाद त्याच्यामध्ये नाही. आणि ज्याचं क्षेत्र कमांडमध्ये येत नाही, ज्या गुंतवणुकीचा लाभ ज्या शेतकऱ्यांना मिळणार नाही त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवरती शिक्क मारून त्यांचं भूसंपादन करण्यात काय अर्थ नाही. त्याच्याबद्दलच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही राहणारच.
सर, पुरंदर उपसा संदर्भात पुरंदर उपसा योजना चालू आहे, पण पुरंदर उपसा संदर्भात आज भरपूर निधी देखील येणार आहे, पण सद्यस्थितीत दोन पंप बंद आहेत, एकच पंप चालू आहे. शेतकऱ्यांची अगदी हेळसांड होते. चार टीएमसी पाणी ज्या पुरंदर उपसामधून पुरंदर तालुक्याला मिळणार, अगदी दोन टीएमसी पाणी देखील शेवटपर्यंत मिळत नाही. एकंदरीत सर्व बाजूने पुरंदर उपसामुळे शेतकरी आलेले पीक नुकसान झाले प्रवासमध्ये, तर या संदर्भात एक निधी नंतर येणारी योजना वेगळी, पण आज सद्यस्थितीत दादांच्या तोंडून अशी गोष्ट कानावर घालणार का की आता सद्यस्थितीत तरी लोकांना जास्तीत जास्त पाणी मिळावे, ती सुरळीत व्हावी?
बर. तुम्ही म्हणताय ते खरं आहे की पुरंदर उपसा जलसिंचन योजनेमध्ये बऱ्याचदा पाईप त्या ठिकाणी पाईप कुठेतरी मध्ये आधी फुटत असतात, मोटारी कुठेतरी जळत असतात. ही योजना आता बऱ्याच वर्षांनी झाली, त्यामुळे दुरुस्तीला ती योजना त्या ठिकाणी आलेली आहे. मधल्या काळात सुद्धा ज्यावेळेस त्या ठिकाणी मोटारी जळल्या आणि काही ठिकाणी त्या ठिकाणी वॉल असतील किंवा त्या ठिकाणी पाईपलाईन असेल, पाईपलाईन खराब झाल्याच्या नंतर दादांनी चोपन्न कोटी रुपये त्या ठिकाणी टाकले आणि त्या ठिकाणी पाईप आणि त्या ठिकाणच्या असणाऱ्या मोटाऱ्या दुरुस्त करून घेतल्यानंतर सर्व मोटारी त्या ठिकाणी उत्तम पद्धतीने आता त्या ठिकाणी चालू आहेत. पण तरी सुद्धा मध्ये आधी ते मोटारी जळणं हा प्रकार त्या ठिकाणी चालूच आहे. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा मार्ग काढण्याच्यासाठी किंवा एमएससीबीच्या संदर्भातल्या बिलाच्या संदर्भातलं दादांनी त्या दिवशी आपल्याला सांगितल्यानंतर शिष्टमंडळाने त्या ठिकाणी सांगितलं की त्या ठिकाणी सोलर पॅनलवर या जी योजना भविष्यामध्ये चालवायची ती सोलर पॅनलवर चालवायची. सोलर पॅनलवर योजना चालवल्यानंतर शेतकऱ्यांना जे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वीज बिल भरावं लागतं त्याच्यातून शेतकऱ्यांची त्या ठिकाणी सुटका होईल आणि संपूर्ण पुरंदर उपसा जलसिंचन योजनेची जी काही दुरुस्ती करावी लागेल ते सर्व दुरुस्ती करण्यासाठी आवश्यक असणारा पूर्ण निधी टाकून भविष्य काळामध्ये पुरंदर उपसा योजनेमध्ये अडचणी येऊ नयेत, दुरुस्त्या त्या ठिकाणी फारशा करायला लागू नयेत म्हणून संपूर्ण योजना पुन्हा त्या ठिकाणी व्यवस्थित प्रकारे करण्यासाठी लागणारा आवश्यक निधी दादांनी त्या ठिकाणी टाकावा आणि त्यासाठी एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी नक्कीच सहकार्य होईल अशा प्रकारच्या आशा. आता चोपन्न कोटी टाकलेत, लागणारा सुद्धा जो आवश्यक निधी असेल तो त्या ठिकाणी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून नक्कीच टाकला जाईल. दादा पुढाकार घेतील, फडणवीस साहेब घेतील आणि शिंदे साहेब घेतील. मला विश्वास आहे की पालकमंत्री त्याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही आणि महायुतीचे सगळे नेते मंडळी आम्ही असू सगळे, मग त्याच्यामध्ये शिवतारे साहेब असतील किंवा जालिंदर भाऊ असतील, अशोक भाऊ असतील, बाबाराजे जाधव असतील, गंगाराम दादा असतील, सगळेच आम्ही आम्ही त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करू आणि पुरंदर उपसा योजना कशी नीटपणानं चालेल याच्याबद्दलची नक्कीच काळजी घेऊ. ठीक आहे, काय अडचणी त्या ठिकाणी आहेत, परंतु पुरंदर उपसा योजनेमुळं पुरंदरच्या त्या वरच्या भागातला शेतकरी त्या ठिकाणी त्याच्या शिवारात पाणी खेळलंय ही वस्तुस्थिती आपल्याला त्या ठिकाणी नाकारता येणार नाही. शेवटी योजना असते, दुरुस्ती असतात, या गोष्टी घडत राहतात, परंतु शासन त्याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही याच्याबद्दल विश्वास आहे.
गुंजवणीचे पाईपलाईन जो प्रस्ताव आता विजय शिवतारेंनी केलेला आहे तो म्हणजे शिवडीपासून, नवीन शिवडीपासून डोंगराच्या कडेकडे ती लाईन गेलेली आहे, परंतु रस्त्याच्या खालची जी भाग आहेत ती गाव येतात, कळस असेल, वाळूंज असेल, निळूंज असेल, निळसर असेल, पलीकडे दांडेवाड असेल, त्या गावांना त्या योजनेचा काही फायदा होत नाही. तर ती योजना तुम्ही दुरुस्त करण्यासंदर्भात काही प्रस्ताव देणार का नाही, किंवा ती मध्यंतरी सेंटर काढून दोन्ही गावांना कसा फायदा होईल किंवा त्या गावात ते पाणी कसं खाली नदीपर्यंत पोहोचेल?
नाही, चांगला प्रश्न येतो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळे प्रस्ताव त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. हे शिवतारे बापूंनी त्यांच्याबद्दलचा प्रस्ताव केलेला आहे. त्याच्यापूर्वी आमदारांनी, आमदार साहेबांनी त्यांच्याबद्दलचा काही प्रस्ताव त्या ठिकाणी केला होता. शासनानं केलेला मूळ प्रस्तावही त्या ठिकाणी होता. आणि नवीन प्रस्ताव करण्याच्या पाठीमागचं कारण की ज्यावेळेस बंद पाईपलाईन मधून पाणी येणार आहे, त्यामुळे जे काही पर्क्युलेशन होतं ते पर्क्युलेशन त्यामुळे थांबणार आहे. जे इव्हॅपोरेशन त्या ठिकाणी होतं, बाष्पीभवन बाष्पीभवन त्या ठिकाणी थांबणार आहे. राहिलेलं शिल्लक जे पाणी आहे ते सर्वांशी चर्चा करून, सर्वांशी त्या ठिकाणी बोलून सर्वांना समाधानी करण्यासाठी जास्तीत जास्त गावं त्याच्यामध्ये येत असताना जुन्या लोकांच्या वरती अन्याय होणार नाही आणि नवीन लोकांनाही त्या ठिकाणी पाणी मिळेल याच्यासाठी अधिकाऱ्यांच्या बरोबर शेतकऱ्यांशी चर्चा करून, तिथल्या ग्रामस्थांशी चर्चा करून जास्तीत जास्त लोकांना पाणी पुरवण्याच्या संदर्भातला प्रयत्न केला जाईल. कारण काय होतं, वादाचे प्रश्न निर्माण झाले, संघर्षाचे प्रयत्न निर्माण झाले की मग जी स्कीम आहे, योजना आहे, ती योजना त्या ठिकाणी पूर्ण होण्यासाठी विलंब लागतो. त्यामुळे संवादानं, विचारानं, चर्चेनं आपण चर्चा करून त्याच्यामध्ये नक्कीच प्रश्न निघेल आणि मला वाटतं गुंजवणीचं पाणी जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी जे करावं लागेल ते अधिकारी असेल, शेतकरी असतील यांच्याशी संवाद साधून, वरिष्ठांशी नाही सर्व पक्षाशी संवाद साधून ते प्रयत्न केल्यानंतर त्याच्यातून नक्कीच यश मिळेल. हम्म?